नमस्कार वाईटी फॅमिली, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून बघताय मला सांगायला विसरू नका, म्हणजे मला समजेल की आपले व्हिडिओ कुठेपर्यंत पोहोचतायत.
तर आपली पहिली टीप आहे ती म्हणजे आपल्या मिक्सरच्या भांड्याचा वास येतो किंवा कधी मिरची जर का वाटली तर त्याचा तिखटपणाच जात नाही. तर अशा वेळेला काय करायचं, जर का लिंबूच्या ज्या साली असतात उरलेला लिंबू वापरून, तर त्या साली टाकायच्या नाही, तर ठेवायच्या आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटायच्या. आणि जर का तुमच्याकडे असं वाळलेला लिंबू असेल तर लिंबू देखील पिळू शकता, परंतु हा किचन वट्ट्यावरती म्हणजे किचन ओट्यावरती अजिबात लागू द्यायचा नाही, नाहीतर मग त्याचा रसाने पांढरा पडतो किचन ओटा. तर हे बघू शकता ह्या साली आहेत, ह्या याच्यामध्ये घालून चांगलं थोडंसं पाणी घालायचं आणि फक्त एकदा फिरवायचं मिक्सरला. म्हणजे काय होतं की त्याचं जे काय आतमध्ये मिक्सरच्या भांड्याच्या ब्लेडमध्ये जे काय उरलेलं असतं तिखटपणा किंवा तेलकटपणा किंवा कुबट वास, तर तो निघून जातो. बघू शकता या पद्धतीने. तर ही ट्रिक ट्राय करून बघा आणि मगच कमेंट करा बरं का. तर दुसरी टीप आहे ती म्हणजे तांब्याच्या भांड्यात पाणी प्यावं असं म्हणतात, कारण त्याचे खूप औषधी गुण आहेत.
डॉक्टर देखील सांगतात की तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी प्या, परंतु आता सध्या तरी तांब्याच्या कळशा ज्या आहेत त्या भेटत नाही आहेत कुठं शहरामध्ये, कोणाच्या घरी दिसत नाहीत आणि जरी आपण दुकानात घ्यायला गेलो तरी त्या फार महाग आहेत. तर तुम्हाला कळशी देखील नको असेल तर तुम्ही असं करू शकता, आपल्याकडं तांब्याचे तांबे भरपूर असतात. आता माझ्या घरी 6 ते 7 तांबे आहेत, तर आपण असं पाणी घ्यायचं किंवा हंड्यात घ्यायचं आणि हंड्यातल्या पाण्यामध्ये असा हा तांब्या ठेवायचा तांब्याचा, किंवा असं पातेल्यात जर का तुम्हाला ठेवायचं असेल तरी देखील ठेवू शकता. असा तांब्या ठेवायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं, असं रात्रभर ठेवायचं आणि सकाळी त्यातलं पाणी तुम्ही पिऊ शकता. झालं की नाही, तांब्याच्या कळशीतून जे गुण मिळणार होते तुम्हाला औषधी गुण पाण्यात, तर ते हे इथून असे देखील मिळतात.
आपली पुढची टीप आहे ती नॉनस्टिक तव्याविषयी, किंवा साधा जरी तवा असला त्याच्यात कधी आपण ऑमलेट तळलं किंवा ऑमलेट बनवलं किंवा मच्छी तळली तर तुम्हाला जर का नॉनव्हेज खात नसाल आणि बाकीच्यांसाठी हे केलं असेल तर मग त्याचा जो वास आहे तो घालवण्यासाठी किंवा तेलकटपणा घालवण्यासाठी हा तवा थोडासा गरम करायचा गॅसवरती, त्याच्यात थोडासा सोडा घालायचा खायचा आणि थोडासा लिंबू पिळायचा आणि थोडंसंच गरम करायचं, गॅस बंद करायचा आणि हे मी ज्या पद्धतीने दाखवते या पद्धतीने असं थोडंसं पाणी हे फिरवून घ्यायचं. पूर्णपणे तेलकटपणा निघून जातो आणि जो वास येतो ऑमलेटचा किंवा जे काही आपण नॉनव्हेज बनवलेलं असतं त्याचा वास पूर्णपणे निघून जातो. आणि हो, घासलं की काय होतं की त्याचा जो नॉनस्टिक लेअर असतो ना तो निघून जातो. हल्ली तसंच व्हायला लागलं आहे. मी या तव्याला 3 ते 4 वेळाच फक्त वापरले, पण ह्याची नॉनस्टिक लेअर निघायला लागलेली आहे. खरं तर ते मी घासल्यामुळंच झालं, कारण मी नॉनव्हेज खात नसल्यामुळं मी याच्यामध्ये एकदा फिश फ्राय केली होती आणि तिचा वास जात नव्हता म्हणून मी घासला आणि त्यामुळं ते नॉनस्टिक लेअर निघालं आणि जास्त घासलं नव्हतं तरी देखील निघालं.
तर मग नंतर माझ्या ही ट्रिक लक्षात आली आणि मग मी ही ट्रिक वापरू लागले. तुम्ही देखील वापरून बघू शकता. आणि पुढची टिप आहे ती म्हणजे बीटरूटविषयी. आपण जेव्हा बीट कापतो त्यावेळेस त्या बीटचा रंग आपल्या हाताला लागतो आणि तो लवकर जातच नाही. कितीही साबणाने धुवून आपण स्वच्छ करायचा प्रयत्न केला तरी देखील नाही निघत. आता बघू शकता मी आता हे जबरदस्ती तुम्हाला लावून दाखवते हाताला की याचा रंग मी कसा लगेच घालवून दाखवते. आणि कधी कधी तर चॉपिंग बोर्डला देखील हळदीचे डाग पडतात किंवा आपण एखादा मसाला सांडला तर त्याचे डाग पडतात आणि बीटचे देखील डाग पडतात आपल्या चॉपिंग बोर्डला. तर हे डाग आपण सोप्या पद्धतीने घालवू शकतो. ते कसे ते देखील मी दाखवते. भरपूर वस्तू आपल्या किचनमध्येच असतात, आपल्याला महागडे केमिकल घ्यायची आवश्यकता नसते, आपल्या किचनमध्येच याचं सोल्युशन असतं. तर त्यासाठी काय करायचं, सगळ्यात अगोदर तर खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा इतका पण महाग नसतो तो आपल्या इतर लिक्विडपेक्षा. तर खाण्याचा सोडा घ्यायचा आणि तो आपल्या हाताला व्यवस्थित चोळायचा. हाताला चोळल्याने तर काहीही होत नाही किंवा काही साईड इफेक्ट होत नाही, तर त्यामुळे तुम्ही नक्की वापरून बघू शकता. तर हा सोडा लावायचा हाताला, थोडंसं चोळायचं, जास्त नाही, कारण तो लगेच निघून जातो. आपल्याला हाताचा जो रंग असतो, जो रंग लागलेला असतो या बीटचा, तो लगेच निघून जातो. आणि ना जास्त पण नाही घ्यावा लागत सोडा, थोडासाच घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा. थोडंसं पाणी लावायचं असं हाताला, मी जसं लावून दाखवते असं, हे बघा या पद्धतीने. मी जास्त देखील घेतलेला नाही आहे. तर थोडंसं पाणी घ्यायचं असं. आणि आता मग आमच्या नळाचं पाणी बंद झालं, त्याच्यामुळं मग मी मगमध्ये पाणी घेतलं. बघू शकता चोळावंच लागलं नाही, लगेच निघून गेलं. तर ही देखील तुम्ही ट्रिक ट्राय करू शकता. जर का हळदीचे डाग जात नसतील हातावरचे तरी देखील तुम्ही ही ट्रिक ट्राय करून बघू शकता. ही ट्रिक खरंच काम करते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी ही ट्रिक तुम्हाला सांगत आहे. आणि जर का तुम्हाला हातावरचा टॅन घालवायचं असेल तर देखील मी तुम्हाला जर का ही ट्रिक आजमावायची असेल तरी देखील तुम्ही आजमावू शकता. फक्त बेसनमध्ये आपल्याला सोडा घालायचा आणि मग तो हातावरती आपला अप्लाय करायचा तो पॅक, आणि त्यांनी हातावरचा टॅन निघून जातो. आणि हा जो चॉपिंग बोर्डला लागलेला रंग आहे बीटचा, त्याच्यावर देखील सोडा असा घालायचा आणि जास्त घासावं देखील लागत नाही घासणीनं. बघू शकता निघाला रंग, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण हा चॉपिंग बोर्ड बघून घेऊ शकता. हे काहीही व्हिडिओ एडिट वगैरे केला नाही मी नंतर किंवा स्किप केला नाही. बघू शकता दोन्ही बाजूनी एकदम क्लीन आहे. आपल्या पोळपाटाचा कुबट वास येतो कारण हा लाकडाचाच असतो. तर त्यासाठी काय करायचं, लिंबू आपला वापरलेला असतो त्याच्या साली फेकून द्यायच्या नाही, त्या साली घासायच्या अशा पोळपाटाला. थोडंसंच पाणी लावायचं बरं का, कारण सालीत रस नसतो, आपण साली वापरलेला असतो लिंबू, त्यामुळे सालीत रस नसतो. आणि चोळायचं आणि असं धुवून टाकायचं. जो कुबट वास येतो तो देखील निघून जातो. म्हणजे काय आपल्याला नंतरच्या वेळेला जेव्हा आपण हा पोळपाट वापरू तेव्हा एकदम छान असा पोळपाट आपल्याला स्वच्छ मिळतो. आणि बघू शकता पोळपाट चमकत आहे छान. आता पुढची टीप आहे ती म्हणजे आपल्याला जर का घरी क्षारयुक्त पाणी येत असेल, बोरिंगचं पाणी येत असेल तर आपल्या काचेच्या भांड्यांवरती असे पांढरे डाग पडतात. तर त्यासाठी लिंबाचे जे ह्याच लिंबू जो आहे, तुम्ही आता लिंबाचा म्हणू मला सवय झाली लिंबाचा म्हणायची, तर तुम्ही ह्या लिंबूचे जे साली असतात त्या सालीने असं घासायचं. जो ग्लास आहे काचेचा किंवा जर का कप असतील चहाचे, त्याला चहाचे डाग पडले असतील तर असा लिंबू घासायचा व्यवस्थित. बघू शकता सालीनंच घासायचं आणि पुसून घ्यायचं, धुवायची देखील गरज पडत नाही, पुसून घ्यायचं स्वच्छ, एकदम डाग गायब होतात आणि एकदम चमकायला लागतो हा ग्लास. बघू शकता या पद्धतीनं आता लावलेला आहे ना, आता मी ह्याला छान पुसून घेते. तर लिंबूच्या सालीने पूर्णपणे क्षाराचे डाग निघून गेलेत काचेवरचे, बघू शकता एकदम ग्लास छान झालेला आहे. तर ही ट्रिक देखील तुम्ही ट्राय करून बघू शकता. किचन कॅबिनेटवरती जे डाग पडलेले असतात क्षारयुक्त ते देखील गायब होतात या लिंबूच्या सालीने. तर पुढची ट्रिक आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये फ्रेशनेस नसेल वाटत तुम्हाला, म्हणजे जर का हवा घरातनं हवा कोंडती असेल, घरात हवा यायला जागा नसेल, अशा वेळी खूप कुबट वास येतो घरातून. तर अशा वेळेला असा कापूर घ्यायचा, या वाटीत ठेवायचा किंवा कुठेही ठेवू शकता आणि घरात ठेवायचा, वासाने पूर्ण एकदम फ्रेश वातावरण येतं. जर तुम्हाला बाथरूममध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही असं ठेवू शकता खिडकीमध्ये बाथरूमच्या, किंवा तुम्ही जो फ्लश असतो फ्लशवर ठेवू शकता, किंवा असं जिथे तुम्ही ब्रश ठेवता तिथे देखील ठेवू शकता, किंवा वॉश बेसिनवरती देखील हा कापूर वाटीमध्ये घालून ठेवू शकता. पुढची ट्रिक आहे ती म्हणजे चपाती आपल्या गरम असल्या की कॅसरोलच्या डब्यात ठेवल्या की पाणी सुटतं चपातीला. त्यावेळी अशी जर का पुरणाची जाळी तुमच्याकडं असेल तर तुम्ही पुरणाच्या जाळीवरती अशा चपात्या ठेवायच्या, म्हणजे जी काही जास्त वाफ असते ती निघून जाते, चपात्या अजिबात ओल्या होत नाहीत.